त्यांनी आरोप केला आहे.
मला काही कळत नाही खडसेंबद्दल, तर त्यांचं डोकंच तपासावं लागेल. म्हणजे ते तपासासारखं राहिलेलं नाही ॲक्च्युली, ते फार गॉन झालेलं आहे. पण काय वारंवार वारंवार वर्षानुवर्ष एकच विषय, एकच विषय, एकच विषय. मागच्या काळात बस सीडी, बस माझी ईडी लावा, लागली तुमची ईडी, गेला तुमचा जावई तीन वर्ष आत गेला, कुठे आहे तुमची सीडी, कोणती सीडी आहे? म्हणजे नाहक बदनाम. आपल्याकडून राजकीय याचं काही वाकडं होऊ शकत नाही, मतदारसंघात पडू शकत नाही, आपण त्याला जिल्ह्यामध्ये शह देऊ शकत नाही, कुठे हरवू शकत नाही. मग सगळ्यात सोपा मार्ग काय, तर बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार, हे माझ्याकडे सीडी. अरे पण दाखव ना बाबा, दाखवा काय तुमच्याकडे, तर ते काय नाही. अरे आत्ता होती हो, कुठे गेली, हरवली, हरवली. अशी कशी काय हरवली, अशी हरवते का कोणाची सीडी? म्हणजे इतकं बालिश स्टेटमेंट, बालिश गोष्टी ते त्या ठिकाणी करतायत, तरी पण भोगतायत, भोगतायत, सगळ्या गोष्टीमध्ये ते अडकलेले आहेत. इकडे अडकले की वरती जाऊन लोटांगणं घालतात, पाय चाटतात, परत खाली येतात. कशासाठी उद्योग करतायत? त्यांनी मोडली असेल मालमत्ता मला माहीत नाही, त्यांनी तपासावं, त्यांनी मागणी करावी, कशी आली, काय आली. तो तुमच्याबद्दलही बोललाय लोढा, हा तो फार घाण भाषेत बोललेला आहे, मी एकही शब्द सांगू शकत नाही. काय म्हणता म्हणजे गाडीमध्ये म्हणतो मी राखेल टाकत होतो, याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली? त्यांनी मागणी केलेली आहे, मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा. मग आम्ही म्हणतो का ते चौकशी करा म्हणून, <clears throat> लावता येईल एस I T. मी त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेला, मला नका बोलायला लावू. पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत, आम्ही इतके खालच्या थराला उतरणारे लोक नाही आहेत. तुम्हीच म्हणत होते मी राखेल टाकून फिरत होतो, मी राखेल टाकून फिरत फटफटीमध्ये, मग आता एवढं कुठून झालं? तो लोढा तेच म्हणतोय. हे मागचं बोललेलं दोन वर्षापूर्वी, एक वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी, की यांनी आणले कुठून एवढे पैसे? त्याचे म्हणत तेच आहे. अरे तुम्ही दोघं एकमेकांची चौकशी करून घ्या.